नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम जो आहे याच्या संदर्भात आपल्याला माहिती बघायची आहे की ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल आणि त्यांच्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्यामध्ये बारा महिने चांगल्या प्रकारच्या पगारावरती म्हणजे जवळपास एकसष्ट हजार पाचशे रुपये एवढा मंथली पॅकेज प पगार असणाऱ्या ह्याच्यावरती काम करायला मिळणार आहे. तर ही मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम एक्झॅक्टली काय आहे, त्याच्यासाठी असणारी निवड प्रक्रिया कशा प्रकारची असेल, अटी काय असतील, शर्ती काय असतील आणि कार्यक्रमाची अंमलबजावणी काय आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. आपण डायरेक्टली वेबसाईटच्या माध्यमातून काय करायचं आहे तर संपूर्ण माहिती बघूया. आता गुगलच्या या ठिकाणी गुगल इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही काय टाका की जे C M C M F Maharashtra, आता सी एम एफ महाराष्ट्र टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं काय होतं इंटरफेस येईल. तर या वेबसाईट पहिल्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की जे चीफ मिनिस्टर फेलोशिप प्रोग्राम जो आहे महाराष्ट्राचा इथं मेन्शन करण्यात आलं, चीफ मिनिस्टर फेलोशिप महाराष्ट्र. आता याच्यामध्ये संपूर्ण डिटेल्स देण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही फॉर्मला अप्लाय करू शकता, बट अप्लाय करण्यापूर्वी तुम्हाला काय केलं पाहिजे की एक्झॅक्टली काय डेट आहेत, काय डिटेल्स आहेत त्या समजून घेणं काय तर तितकंच गरजेचं आहे. वन बाय वन आपण खाली बघत जाऊ. बघा इथं काय करण्यात सांगण्यात आलं, मी सगळ्यात महत्त्वाच्या इम्पॉर्टंट डेट्स काय देण्यात आलेले आहेत. तर इम्पॉर्टंट डेट्समध्ये पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच परवापासून काय झालं तर हा फॉर्म भरायला application start date for the C M fellowship two thousand twenty five असं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसच्या फेलोशिपसाठी फॉर्म भरायला सुरुवात जी आहे ती पंधरा एप्रिलपासून झालेली आहे. वाटल्यास हा जो इंटरफेस जो आहे ना तो आपण काय करूया तर मराठीमध्ये घेऊया, जेणेकरून आपल्याला सगळ्या डिटेल्स जे आहेत ना ते मराठीमध्ये समजून जातील. बघा या ठिकाणी लँग्वेज मी मराठी चूज करतो. ओके, इथं आपल्याला डिटेल्स येत आहेत. मुखपृष्ठ, ओके, काय काय येते बघा. म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तुम्ही काय करू शकता तर या हा जो अर्ज आहे तो अर्ज भरू शकता. दुसरं काय देण्यात आलं तर अर्जाची अंतिम तारीख जी आहे मुख्यमंत्री फेलोशिप दोन हजार पंचवीसची तर ती काय पाच मे दोन हजार पंचवीस आहे. बघा आता पाच मे दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री फेलोशिप दोन हजार पंचवीससाठी शुल्क भरण्याची अंतिम तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एक मॉक टेस्ट होईल, आठ ते नऊ तारखेला मॉक टेस्ट घेतली जाणार आहे. मॉक टेस्ट घेतल्यानंतर पुढे काय असेल तर दहा आणि अकरा तारीख म्हणजे दहा तारीख आणि अकरा तारीख या ठिकाणी तुम्ही जर बघितली तर या दोन तारखेला काय करण्यात आलेलं आहे तर परीक्षेची तारीख असेल, म्हणजेच एक एक्झाम घेतली जाईल आणि त्या एक्झामच्या माध्यमातून किती जागांच्यासाठी तर साठ जागांच्यासाठी मुख्यमंत्री फेलो जे असतील ना ते निवडले जातील. बघा ओके, आता आपण वन बाय वन एकतर कशा प्रकारचा कार्यक्रमाचा तपशील आहे तो समजून घेतला. कार्यक्रमाविषयी काय माहिती देण्यात आलेली आहे तर या कार्यक्रमामध्ये काय सांगण्यात आलेले आहे की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम जो आहे हा युवकांना सरकारचा एक भाग बनवण्याची संधी देतो. बघा म्हणजे सरकारचा एक भाग बन बन बनण्याची एक संधी आहे आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण काही संकल्पना असेल म्हणजे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज वगैरे असते तर त्याचा शासनाला काय होईल तर फायदा होईल, मदत होईल. त्यांचा उत्साह आणि तंत्रज्ञानाची आवड यामुळे प्रशासकीय प्रक्रियेची गती जी आहे ना ही वाढवण्यासाठी त्याची मदत होऊ शकते. आता याच्यामधील जी पात्रता आहे, पात्रता काय देण्यात आलेली आहे की वय वर्ष किमान एकवीस आणि मॅक्सिमम सव्वीस, म्हणजे एकवीस ते सव्वीस वयोगटातील जे कोणी तरुण असतील त्यांच्या माध्यमातून काय केला जाऊ शकतो तर अर्ज केला जाऊ शकतो. आता या ठिकाणी पर्टिक्युलर डेट बघितली, पाच मे एकोणीसशे नव्याण्णवपासून पाच मे दोन हजार चार या दरम्यान ज्यांचा जन्म झालेले आहेत हे दोन्ही दिवस धरून ते काय करू शकतात तर हा फॉर्म भरू शकतात. पहिला मुद्दा. दुसरा काय सांगण्यात आलं आहे की त्यांचं ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेमधलं असावं, म्हणजेच असं पर्टिक्युलरली एकाच ग्रॅज्युएशन म्हणजे एक सायन्स असेल असंच नाही आहे, तर कुठल्याही शाखेमधलं असावं, फक्त किमान साठ टक्के गुण त्यांना प्राप्त झालेले असावे आणि त्याचबरोबर त्याच्यापेक्षा जर उच्च पात्रता असेल तर त्यांना पण काय केलं जाईल तर प्राधान्य दिलं जाईल असं म्हणण्यात आलेलं आहे बघा. नेक्स्ट काय तिसरा मुद्दा की उमेदवाराकडे किमान एक वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव असावा, म्हणजेच एक वर्ष एक्सपिरियन्स जो आहे ना त्या उमेदवाराला असणं गरजेचं आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्णवेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप असेल किंवा आर्टिकलशिप अनुभवाच्या कार्यकालीत कार्यकाळात गणली जाईल असं म्हणण्यात आलेलं आहे. काही लोकांनी पूर्णवेळ स्वयंरोजगार जरी केला असेल किंवा स्व उद्योजक जरी असतील ना त्यांचाही एक वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. म्हणजे थोडक्यात फक्त त्यांनी नोकरीच केली पाहिजे असं नाही आहे, तर स्वतःचा उद्योग असेल त्यांचा उद्योगधंद्याचा <clears throat> one year plus experience जरी असेल ना तरी ते काय करू शकतात तर अर्ज भरू शकतात. आणखी एक महत्त्वाची मराठी भाषा जी आहे लिहिता, वाचता, बोलता येणं आवश्यक आहे. हिंदी आणि इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान जे आहे ना ते असणं आवश्यक आहे. आणि संगणक हाताळणे असेल, इंटरनेट ज्ञान जे आहे ना, आता बऱ्यापैकी ह्या गोष्टी बऱ्याच जणांना असतात, सो त्याचा पण फायदा होईल आणि ह्या गोष्टी पण काय तर गरजेच्या आहेत असे तर सांगण्यात आलेलं आहे. आता स्वरूप कशा प्रकारचं आहे, म्हणजे या फेलोशिपचं स्वरूप काय आहे. फेलोशिपचा कार्यकाळ फेलो म्हणून रुजू झाल्याच्या दिनांकापासून बारा महिने राहील, म्हणजेच हा किती वर्ष असेल तर एक वर्षाचा हा कार्यकाळ आहे. सर्व फेलोंसाठी रुजू होण्याचा दिवस एकच राहील आणि त्या दिवशी निर्देशित ठिकाणी काय करायचं आहे तर वेळेवर हज हजर राहणे काय तर बंधनकारक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. दुसरं काय म्हटलं की निवड झालेल्या फेलोंची शासनाच्या विशिष्ट प्राधिकरणावर नेमणूक करण्यात येईल, म्हणजेच डिफरंट जे प्राधिकरण वगैरे असतील ना त्याच्यावरती त्यांची नियुक्ती जी आहे ती केली जाऊ शकते. आता या प्राधिकरणामध्ये जिल्हाधिकारी असेल किंवा जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयांचा काय येतो तर समावेश येतो बघा. म्हणजे डायरेक्टली प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर तुमचं काय होऊ शकतं तर एक कॉन्टॅक्ट होऊ शकतो, त्याचबरोबर फील्ड वर्कमध्ये तुम्ही एकमेकांच्या बरोबर राहू शकतात, हे तुम्हाला पाहायला भेटेल बघा. तिसरा मुद्दा काय म्हणेल की प्राधिकरणावरील नेमणुकीचा निर्णय अर्थ व सांख्यिकी संचालनामार्फत घेतला जाईल आणि फेलोंना प्राधिकरण निवडीचा अधिकार नसेल. म्हणजेच तुम्ही म्हणाल की मला ह्याच प्राधिकरणामध्ये किंवा ह्याच जिल्ह्यामध्ये जायचं आहे तर तसं नाही आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनाच्या माध्यमातून तुम्हाला काय केलं जाईल तर नेमणूक केली जाईल असं म्हणण्यात आलेलं आहे. नेमणूक केलेल्या कार्यालयाच्या मुख्य अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली संबंधित प्राधिकरणाचे काम अधिक प्रभावी व्हावे यासाठी फेलो काय करत असेल तर काम करत असेल. यास फील्ड वर्क संबोधले जाईल, म्हणजे फील्ड वर्क जे आहे ना ते करायला तुम्हाला डायरेक्टली मिळू शकतं. आता फील्ड वर्क बरोबरच I I T Bombay यांनी तयार केलेले विशेष अभ्यासक्रम जो आहे ना तो पण यांनी काय केला पाहिजे तर पूर्ण करणं बंधनकारक आहे, ते पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. फील्ड वर्क आणि अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण करणाऱ्या फेलोंनाच फेलोशिप पूर्णत्वाचे काय केलं जाईल तर जे काही प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट जे आहे ना हे सर्टिफिकेट त्यांना प्रोव्हाइड केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे बघा. आता काही महत्त्वाचे जे प्रश्न असतील ना ते प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. नेहमी विचारले जाणारे प्रश्न काय आहे की महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम काय आहे. जसं मी म्हटलो की युवकांना नवीन संधी द्यायची आहे, त्याचबरोबर जे ग्रामीण भागातील शहरी भागातील युवक यांना प्रशासन कशाप्रकारे चालतं याच्याविषयी माहिती समजून घ्यायचं असेल आणि तरुणांचा जो इनोव्हेटिव्ह दृष्टिकोन जो आहे ना त्याचा बेनिफिट जो आहे ना सरकारला कसा कशा प्रकारे करता येईल त्याच्या आधारावरती हा फेलोशिप कार्यक्रम तयार करण्यात आलेला आहे. आता हा फेलो फेलोशिप कार्यक्रमाची सुरुवात दोन हजार पंधरा रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. या फेलोशिपचा कालावधी किती महिन्याचा आहे तर बारा महिन्याचा आहे, दोन हजार पंचवीसचा. ओके, त्याच्यानंतर मुख्यमंत्री फेलोशिप दोन हजार पंचवीससाठी मी कधी अर्ज करू शकतो, कधी करू शकतो तर आता आपल्याला जसं सांगितलं मगाशी की पंधरा एप्रिलपासून तुम्ही पाच मेपर्यंत हा जो आहे तो अर्ज करू शकता. आता या अर्जाचा शुल्क किती असेल तर पाचशे रुपये काय आहे तर याचा जे काय आपण म्हणतो ना अर्जाची शुल्क असणार आहे. आता निवड प्रक्रिया किती स्तरावर पार पडते, कशा प्रकारची निवड प्रक्रिया असू शकते, एक म्हणजे दोन स्तरावरची काय आहे तर ही निवड प्रक्रिया आहे. आता प्रथम स्तरावरती काय केलं जातं तर ऑनलाईन पद्धतीची तुमची क्वेश्चन आन्सर म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना की वस्तुनिष्ठ स्वरूपाची म्हणजे एक प्रश्न चार पर्याय अशा प्रकारची परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा काय राहते तर ऑनलाईन परीक्षा असते आणि जे मिळणारे गुण असतील ना दोनशे दहा उमेदवार दुसऱ्या स्तरावर निवडले जातील बघा, म्हणजेच एकूण विद्यार्थी असेल त्याचे दोनशे दहा विद्यार्थी घेतले जातात, दुसऱ्या स्तरासाठी निवडले जातात. दुसऱ्या स्तरावरती काय असेल तर त्यातून फायनली साठ विद्यार्थ्यांची निवड केली जाते. आता या उमेदवारांना दिलेल्या तीन विषयावर निबंध काय करायचा सादर करायचा असतो. अंतिम निवडीसाठी निबंध सादर केलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातात आणि मुलाखती घेतल्यानंतर त्याच्यामधून साठ विद्यार्थी जे आहे ना त्यांना फेलो किंवा सात उमे साठ उमेदवारांना फेलो म्हणून निवडले जाते बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्ज करताना प्रमाणपत्र व एक इतर कागदपत्रांच्या मूळ प्रतींची आवश्यकता असते का, हा मुद्दा येतो बघा. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल तर तर त्याची आवश्यकता आहे का? मूळ अर्ज करणाऱ्या वेळेस प्रमाणपत्र व इतर कागदपत्रांच्या मूळ प्रतीची आवश्यकता नाही असं म्हणण्यात आले. दुसरं, या कागदपत्रांमध्ये माहिती अर्ज करताना भरावयाची असते. मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांनी मूळ कागदपत्र मात्र मुलाखतीसाठी म्हणजे सेकंड स्टेप जे असेल ना मूळ कागदपत्र असेल प्रमाणपत्र आहे ना ते घेऊन यावं लागणार आहे बघा, असं सांगण्यात आलेलं आहे. ओके. आता फेलो म्हणून मी माझ्या कामाचा अहवाल कोणाला सादर करू शकतो तर तुम्हाला जो काही फेलो थेट व वरिष्ठ शासकीय अधिकारी जो आहे ना ज्याच्या हाताखाली तुम्ही काम करताय तर त्यांच्यासाठी त्यांच्याकडे तुम्ही काय करू शकता तर फेलो म्हणून तुम्ही जे काही तुमचे काम जे आहे ना त्या कामाची माहिती जी आहे ती त्यांना प्रोव्हाइड करू शकता. बघा, म्हणजेच हे बेसिक क्वेश्चन्स आहेत, हे तुम्ही काय करू शकता वेबसाईटला जाऊन पण वाचू शकता. जस्ट इम्पॉर्टंट वाटतात ना, मी ते घेतलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचा, फेलोंना भविष्यात कोणत्या क्षेत्रात करिअर करण्याच्या संधी उपलब्ध असू शकतात. आता शासनासारख्या महत्त्वाच्या व विशाल यंत्रणेबरोबर तुम्हाला कामाचा अनुभव हा एक अत्यंत दुर्मिळ व एकमेव द्वितीय असा असणार आहे आणि याच्या माध्यमातून तुमची विविध कौशल्य वाढतील, जसं की व्यवस्थापन कौशल्य असेल, संवाद कौशल्य असेल, साधन संपन्नता असेल, प्रश्न सोडवण्याची कसब असेल आणि याच्या माध्यमातून भविष्यामध्ये तुम्हाला काही करिअरच्या डिफरंट अपॉर्च्युनिटीज येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. प्रशासकीय सेवेमध्ये तुम्ही आला तरी त्याचा तुम्हाला बेनिफिट होईल. सार्वजनिक धोरण असेल, धोरण निर्मिती असेल, धोरण निर्मिती असेल, व्यवस्थापन, कन्सल्टन्सी असेल, सामाजिक क्षेत्र, या वेगवेगळ्या क्षेत्रांच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. ओके, आपण कार्यक्रमाविषयी माहिती बघितली. आता निवड प्रक्रिया कशा प्रकारची असणार याची. आता निवड प्रक्रियेमध्ये पहिला टप्पा, जसा दोन टप्पे आहेत म्हणण्यात आलेले. पहिला टप्पा असेल की याच्यामध्ये भाग एक आणि भाग दोन ऑनलाईन परीक्षा होणार आहे. सर्वाधिक गुणांच्या आधारे टप्पा दोन दोनशे दहा विद्यार्थ्यांची शॉर्टलिस्ट केली जाणार आहे. नंतर टप्पा दोनमध्ये शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांचा काही निबंध अपलोड करतील आणि मुलाखत घेतली जाईल आणि अंतिम निवड त्यांची जाहीर केली जाईल. परीक्षा जी असणार ऑनलाईन पद्धतीची काय तर बहुविध विविध पर्याय असलेली, म्हणजेच आपण M C Q M C Q स्वरूपाची काय असणार आहे तर त्यांची परीक्षा असणार आहे. आता परीक्षेचं माध्यम कुठलं असू शकते? परीक्षेचं माध्यम जे आहे ते इंग्रजी व जेथे अनिवार्य असेल तेथे प्रश्न व पर्यायी उत्तरांसाठी मरा मराठी भाषांतर हे काय तर देण्यात आलेलं आहे. एकूण गुण किती असणार? शंभर असणार, प्रत्येकी एक गुण असेल, एक तासाचा कार्यकाळ असणार आहे. सिलेबस पण या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेले आहे. सिलेबस काय सांगण्यात आलेलं आहे बघा. एक म्हणजे पहिला सामान्य विज्ञान असेल, एक सामान्य विज्ञान तीस प्रश्न असतील. महाराष्ट्राचा, भारताचा चालू घडामोडी, सामान्य ज्ञान असेल, समाज सामाजिक आणि अर्थशास्त्र यावरती प्रश्न विचारले जातील. तर्कशास्त्र असेल तीस गुणांचं, तार्किक प्रश्न असेल जसं की डिटेक्टिव्ह रिझनिंग असेल, त्याचबरोबर इंडिकेटिव्ह रिझनिंग असेल, क कॉज अँड इफेक्ट्स रिझनिंग असेल, क्रिटिकल थिंकिंग असेल, प्रॉब्लेम सॉल्विंग टेक्निक्स असेल, नंतर डिसिजन मेकिंग असेल, या सगळ्या गोष्टी येतात. इंग्रजी भाषा असेल, व्याकरणी रचना दहा मार्काची, मराठी भाषा असेल व्याकरणी रचना दहा मार्काची, माहिती तंत्रज्ञान दहा मार्काचं, विंडोज, एम एस ऑफिस असेल, इंटरनेट याच्या संदर्भात असेल आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे दहा क्वेश्चन असेल, डेटाचा अर्थ कसा लावायचा असेल, त्याचबरोबर अंकगणित, बीजगणित, बुद्धिमत्ता, मूलभूत भूमिती वगैरे याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यासाठी काय केलं जातात, ते विद्यार्थी जे काही उमेदवार वगैरे असतील तर त्यांना सिलेक्ट केले जाते. बघा, आता जसं मी म्हणलो की अंतिम निवड जी आहे ऑनलाईन परीक्षेतील शंभरपैकी तीस गुण तीसपैकी शंभरपैकी गुण तीसपैकी गुणांमध्ये रूपांतरित करून निबंधाचे वीस गुण आणि मुलाखतीचे पन्नास गुण अशा प्रकारे काय केलं जातं, साठ विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केली जाते. जसं म्हटलं की मुलाखतीच्या वेळेला तुम्हाला सर्व गुणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, ओळखपत्र वगैरे हे मूळ आणि त्याची जी काही झेरॉक्स आहे ती तुम्हाला घेऊन यावी लागणार आहे. मुलाखतीला पात्र ठरणाऱ्या लोक जे काही उमेदवार असेल त्यांना याच्या माध्यमातून, ईमेलच्या माध्यमातून कळवले जाते बघा. आता मुलाखतीत हजर राहणाऱ्या उमेदवारास प्रवास खर्च किंवा इतर कुठलाही खर्च दिला जात नाही बघा. ओके, संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहोत. आता जसं बघितलं, निवड प्रक्रिया बघितली, आता याचा फायदा, लाभ जो आहे हा लाभ काय देण्यात आलेला आहे, खूप चांगला लाभ आहे. जसं तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजेत ना, फेलोंना शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समक समकक्ष दर्जा राहील बघा. म्हणजे जो काय आपण म्हणतो ना क्लास वन किंवा क्लास एचा जो ऑफिसर राहतो ना, तशा प्रकारचा हा दर्जा असणार आहे बघा. फेलोशिपच्या कार्यकाळात कार्यालयीन वापराकरता तात्पुरतं ओळखपत्र आणि ईमेल I D पण तुम्हाला काय केलं जाणार तर प्रोव्हाइड केला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, छप्पन हजार शंभर हे विद्यावेतन तसेच प्रवास व अनुषंगिक खर्चासाठी दरमहा पाच हजार चारशे असं एकसष्ट हजार पाचशे रुपये हे काय केले जातील तर पर मंथ हा काय राहतो तर पगार तुम्हाला दिला जाणार आहे. आता फेलोच्या कार्यकाळात एकूण आठ दिवसाची तुम्हाला काय केले जाऊ शकते तर रजा जी आहे ती अनुज्ञ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अपघाती विमा पण यांच्यावरती उतरला जाऊ शकतो. त्याच्यानंतर I I T Bombay यांच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या विशेष कार्यक्रमाच्या कार्यक्रम असेल, अभ्यासक्रम असेल त्याची पूर्ततेस स्वतंत्र प्रमाणपत्रही संस्थेच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जाणार आहे. बारा महिने फील्ड वर्क असेल, I I T बॉम्बेमार्फत राबवलेले विशेष अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या फेलोसाठी एक पूर्ण पूर्णत्वाचं काय केलं जाईल तर प्रमाणपत्र त्यांना प्रोव्हाइड केलं जाऊ शकतं बघा. खूप चांगली गोष्ट आहे, चांगल्या प्रकारचे अपॉर्च्युनिटी पण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता अटी आणि शर्ती काय मेन्शन करण्यात आलेल्या आहेत याच्यामध्ये. आता अटी शर्तीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसं की इथं म्हणण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा पूर्ण वेळ कार्यक्रम असून फेलोशिपच्या कार्यकाळात फेलोंना इतर नोकरी, खाजगी प्रॅक्टिस किंवा असाइनमेंट किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम स्वीकारता येणार नाही. ओके, असं म्हणण्यात आलेलं आहे. जो I I T बॉम्बेचा जो आहे ना हा सोडून कुठलाही स्वीकारता येणार नाही असं म्हणण्यात आलेलं आहे. नंतर बारा महिन्याच्या कार्यक्रमात एकदाच सहभाग होता येईल, मुदतवाढीची किंवा पुनर्नियुक्तीची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली नाही आहे. बारा महिन्यानंतर कार्यक्रमा नोकरीची कोणतीही हमी पुढे दिली जाणार नाही असं पण सांगण्यात आलेलं आहे. ज्या प्राधिकरणासोबत फेलो काम करेल त्या प्राधिकरणाच्या कामाच्या वेळी फेलोसही फेलोसही लागू होतील, म्हणजे जे काही नियमावली वगैरे आहेत ना तर ती त्यावेळची लागू होऊ शकते जिथं तुम्ही काम करताय तिथली. नंतर फेलोंना कामाच्या गरजेनुसार अधिक तास काम करणे किंवा प्रवास करणे हे पण काय केलं पाहिजे तर त्यांनी मानसिकता केली पाहिजे, फील्डवर्क असल्यामुळे आवश्यक आहे. नंतर फेलोच्या मुलाखतीच्या वेळी काय केलं जाईल तर शैक्षणिक पात्रता काय असेल, अनुभव काय आहे, वय काय आहे, ओळखपत्र इत्यादी सगळ्यांची कागदपत्रांची पडताळणी केली जाईल आणि ज्या वेळा फेलो रुजू होणार असेल ना त्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र पण घेतलं जाणार आहे बघा. फेलोशिवायच्या फेलोशिपच्या कालावधीत जेथे नेमणूक केली आहे त्या शहर व जिल्ह्यामध्ये फेलोस वास्तव्यही करावे लागणार आहे बघा.
आता राहण्याची सोय जी आहे ना फेलोची, तिने स्वतःच्या स्वतः काय करायची असते तर करायची असते. ऑफर लेटर मिळाल्यानंतर रुजू होण्याच्या दिवशी निर्देशित जे काही ठिकाण निर्देश करण्यात आले तिथं पोहोचणं बंधनकारक आहे, अन्यथा तुमची नियुक्ती जी आहे ती रद्द केली जाऊ शकते बघा. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा, फेलोशिपच्या कालावधीत फेलो कुठल्याही राजकीय चळवळीमध्ये काय करू शकत नाही तर सहभाग घेऊ शकत नाही, असं काय करण्यात आलं तर सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की जसं फेलोच्या बाबतीमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन देण्यात आलेलं आहे. आता तुम्हाला सिम्पल ॲप्लाय करायचं असेल तर काय करायचं आहे, मुखपृष्ठावरती आपण आलो, वाटल्यास इंग्लिशमध्ये मी घेतो, तर इथं ॲप्लाय देण्यात आलेलं आहे. ॲप्लायवरती गेल्यानंतर इथं चार प्रोसेस करण्यात आलेली, एक म्हणजे रजिस्ट्रेशन आहे, दुसरी प्रोफाईल आपली क्रिएट करायची असेल, ॲप्लिकेशन फॉर्म असेल आणि पेमेंट करायचं आहे. पाचशे रुपये तुमचं पेमेंट असणार आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा युजर I D असेल, पासवर्ड क्रिएट करू शकता आणि पुढच्या डिटेल्स ज्या आहेत ना त्या भरू शकता बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारची काहीतरी संपूर्ण इन्फॉर्मेशन आहे. खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे की जे एकवीस ते सव्वीस वयोगटामधील असतील, काही लोक अभ्यासामधील असतील, तर त्यांना त्यांच्यासाठी एक गोल्डन चान्स आहे. याचा नक्कीच काय करून घेऊ शकता तर फायदा करून घेऊ शकता. अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.